माणसं एकत्र काय येतात की तर प्रत्येकातनं एक काहीतरी कॉमन, आपले विचार कॉमन असतील, जगण्याबद्दलची ओढ कॉमन असेल, तर ह्याच्यामागे काहीतरी कारण असतं. Like attracts like, this is the law of universe. आकर्षणाचा नियम म्हणतात ना, समानशीले व्यसनेषु सख्यम, अशा माणसांमध्ये ॲटोमॅटिक जवळीक निर्माण होते. कविता अशी आहे की प्रत्येकाला कारण असते, काहीही निष्कारण नसते. प्रत्येकाला कारण असते, काहीही निष्कारण नसते. कुठून येती कोण कोठले आणि होऊन जाती अपुले. त्या श्वासांना या श्वासांची उभी जिंदगी तारण असते. प्रत्येकाला कारण असते. चक्र चालते अखंड अविरत, कोण चालवी कोठून नकळत. त्या चक्राच्या दैवगतीला सत्कर्मांचे वांगण असते. प्रत्येकाला कारण असते. शेवटच्या दोन ओळी आहेत की तुमचे माझे नाते काही कदाचित गत जन्माचेही, तुमचे माझे नाते काही कदाचित गत जन्माचेही, हे जर का खोटे असते तर आज मला हे आमंत्रण नसते. <laughs> प्रत्येकाला कारण असते, काहीही निष्कारण नसते. प्रत्येकाला कारण असते.